Hello everyone, welcome to OO Academy. पहा, ठाणे महानगरपालिकेची ऍडव्हर्टाइजमेंट डिक्लेअर झालेली होती 1773 पदांसाठी आणि आता स्टुडंट्सनी सगळ्यांचे फॉर्म फिलअप करून झालेले आहेत आणि तुमच्यामध्ये उत्सुकता आहे की या ज्या काही विविध पदं आहेत, ANM असेल, GNM असेल, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट आणि बरीचशी विविध पदं होती त्याच्यामध्ये, MPWSI वगैरे असेल, तर या सर्वांसाठी एकूण किती अर्ज जे आहेत ते फॉर्म फिलिंग झालेलं आहे आणि किती विद्यार्थ्यांनी फॉर्म जे आहेत ते फिलअप केलेले आहेत, तर ते आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ते जाणून घेण्याआधी बघा, ठाणे महानगरपालिका याच्यामध्ये जे काही विविध पदं आहेत जसे की ANM असेल, GNM, staff nurse, SI, औषध निर्माता म्हणजेच फार्मासिस्ट, फायरमन, या सर्वांसाठी अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर आता आपण जाणून घेणार आहोत की ठाणे महानगरपालिकेमध्ये किती विद्यार्थ्यांनी फॉर्म जे आहे ते फिलअप केलेले आहेत, म्हणजे एका पदासाठी किती कॉम्पिटिशन आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, तर लक्षात घ्या, ठाणे महानगरपालिकेमध्ये भरली जाणार 1773 कायमस्वरूपी पदे आणि याच्यामध्ये टोटल 70,000हून अधिक अर्ज जे आहेत ते आलेले आहेत. तर बघा, या पदांसाठी तब्बल 70,000हून अधिक अर्ज जे आहेत ते प्राप्त झालेले आहेत. म्हणजे टोटल किती फॉर्म आलेले आहेत हे सांगितलेलं आहे. म्हणजे जी काही विविध पदं आता आपण बघितली जसे की ANM आहे, GNM आहे, फार्मासिस्ट आहे, तसेच फायरमॅनचं देखील पद आहे. तर या सर्वांशी मिळून एकूण किती पदांसाठी फॉर्म जे आहेत ते फिलअप झालेले आहेत हे आपण बघतोय. तर या सर्व पदांसाठी मिळून म्हणजे 1770 एवढी पदं आहेत, तर एकूण पदांसाठी 70,000हून अधिक अर्ज जे आहेत ते प्राप्त झालेले आहेत आणि या आलेल्या अर्जांची चाचपणी केली जात असून ही प्रक्रिया झाल्यानंतर, आणि तुमचा असाही प्रश्न आहे की एक्झाम कधीपर्यंत होऊ शकते, तर बघा, मीरा भाईंदर महानगरपालिकेची एक्झाम जी आहे ते 9 आणि 10 ऑक्टोबरला कंडक्ट होणार आहे. ठाणे महानगरपालिकेची पण एक्झाम डेट आहे लवकरात लवकर डिक्लेअर होईल, कदाचित ऑक्टोबर मंथ मध्ये तुमची एक्झाम किंवा ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर मंथ मध्ये तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाऊ शकते. ठीक आहे, तर बघा, या सगळ्या आलेल्या फॉर्म्सची जी आहे चाचपणी केली जाणार आहे आणि त्याच्यानंतर ही प्रक्रिया झाल्यानंतर परीक्षा केंद्रांवरती या उमेदवारांच्या परीक्षा ज्या आहेत त्या घेतल्या जाणार आहेत. दरम्यान परिचारिका किंवा वॉर्ड बॉय या पदासाठी BA BCom झालेल्या उमेदवारांनी देखील अर्ज केलेले असून ते उमेदवार किती आहेत याची माहिती मात्र उपलब्ध झालेली नाही. म्हणजे याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की बेरोजगारी किती प्रमाणात आहे आणि केवढे लोक जे आहेत फॉर्म फिलअप करत आहेत. याचा अर्थ प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी घाबरून जायचं नाहीये, पण तुम्ही अवेअर होणं गरजेचं आहे की तुम्हाला केवढ्या जास्त प्रमाणात स्टडी करावं लागणार आहे. कारण बघा, वॉर्ड बॉय हे जरी पद असेल तरी पदवीधर उमेदवारांनी त्याच्यासाठी अर्ज केलेले आहेत आणि जवळपास 1700 पदांसाठी 70,000पेक्षा जास्त ऍप्लिकेशन्स जे आहेत ते प्राप्त झालेले आहेत. तर सांगायचा अर्थ हाच आहे की ही जी काही विविध पदं आहेत ज्याच्यासाठी तुम्ही प्रिपरेशन करत आहात, तुमचं प्रिपरेशन योग्य पद्धतीने सुरू ठेवा, डेफिनेटली तुमचं सिलेक्शन होईल. पण त्यासाठी तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे की तुम्हाला केवढी जास्त प्रमाणात कॉम्पिटिशन जी आहे ती फेस करावी लागणार आहे. ठीक आहे, तर बघा, आणि त्यामध्ये पण विविध पदं जी आहेत बघा, गट क आणि गट ड या संवर्गातील तब्बल 1773 पदं जी आहेत ती कायमस्वरूपी भरली जाणार आहेत. महापालिकेने मागवलेल्या ऑनलाईन अर्जाला चांगलाच प्रतिसाद जो आहे तो मिळालेला आहे. जवळपास 70,000 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. त्याच्यामध्ये BA BCom असलेल्या उमेदवारांनी पण अर्ज केलेले आहेत. तसेच भरती प्रक्रियेमध्ये अग्निशामक यासाठी 601 पदे जी आहेत ती भरली जाणार आहेत. बाकी फायरमनची 381 पदं आहेत, चालक 207 आहेत, तसेच परिचारिका यांची 457 म्हणजे स्टाफ नर्सची 457 पदं आहेत, वॉर्ड बॉयची 37 आहेत, ANM साठी 117 पदं आहेत. तर टोटल पदं जेवढी आहेत ती इथे दिलेली आहेत. किती पदांसाठी ही एक्झाम जी आहे कंडक्ट केली जाणार आहे हे यांनी इथे सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या स्टुडंट्सनी प्रिपरेशन करत आहेत किंवा फॉर्म फिलअप केलेले आहेत, एकूण किती अर्ज भरले गेलेले आहेत याची संख्या आपण यामध्ये जाणून घेतलेली आहे. तर 70,000 एवढे अर्ज जे आहेत ते उमेदवारांनी किंवा विद्यार्थ्यांनी फिलअप केलेले आहेत. ठीक आहे, तर यासाठी जर तुम्ही ठाणे महानगरपालिकेची एक्झाम टार्गेट करत असाल आणि तुमचं प्रिपरेशन योग्य पद्धतीने चालू आहे पण तुम्हाला गायडन्सची गरज आहे असं वाटत असेल तर अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये ANM, JNM, fireman, lab technician आणि फार्मासिस्ट या सर्वांसाठी या बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. सध्या दसऱ्यानिमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. कोणती पण बॅच जी आहे ती तुम्ही 2500 रुपीजमध्ये परचेस करू शकताय आणि त्याला व्हॅलिडिटी 1 इयरची मिळणार आहे. आणि बॅचेसमध्ये जो तुमचा सिलेबस आहे महानगरपालिकेचा तोच कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. ठीक आहे, आणि या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. पहा, अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.